ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ अभिनेत्रीच उतरल्या मैदानात. अभिनेत्री सोनाली पाटील आणि मोनालिसा बागल यांच्याकडून प्रचार. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज पूर्व भागामध्ये आणि तालुक्यामध्ये आता अभिनेत्रीच त्यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरलेल्या दिसून येत आहेत. चक्क विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ अभिनेत्री सोनाली पाटील आणि मोनालिसा बागल या दोन्ही अभिनेत्रींनी प्रचाराचा धूमधडाका सुरू केला.
हाय, हॅलो, नमस्ते. मी सोनाली पाटील आणि मी आज भोसे या गावामध्ये आलेले आहे. सगळे ग्रामस्थ, सगळ्या बायका वगैरे इकडे जमलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं विशालदादांना सपोर्ट केलेला आहे आणि अशाच पद्धतीनं सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. त्यांचं चिन्ह आहे लिफाफा. तर तुम्हालाही असं वाटतंय ना की त्यांनी यायला पाहिजे, चांगल्या मतांनी निवडून यायला पाहिजे, त्यांनी काहीतरी काम करायला पाहिजे, तर आपली ड्युटी आहे की त्यांना निवडून देणं. तेव्हा न चुकता लिफाफा या चिन्हावरती तुम्ही आपलं स्वतःचं मत नोंदवायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. Thank you.
गावागावात जाऊन विशाल पाटील यांचा प्रचार करून लिफाफा या चिन्हावरती मतदान करण्यासाठी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. अभिनेत्री सोनाली पाटील आणि मोनालिसा बागल यांनी विशाल पाटील यांना निवडून आणण्याचा निर्धार करून कंबर कसली आहे.
आज आम्ही भोसे या गावामध्ये आलेलो आहोत आणि विशालदादांविषयी अ, फार काय सांगण्याची गरज नाही. त्यांचं काम, त्यांच्याविषयी आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकं इथे जमलेली आहेत आणि त्यांना खात्री आहे की विशालदादा आल्यानंतर पुढचं जे काम आहे पंचवार्षिकमध्ये ते खूप चांगल्यारीत्या करतील. त्यामुळे तुम्ही सुद्धा भरघोस मतांनी त्यांना मतदान द्या आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते आहे लिफाफा. त्याच्यामुळे अ, जेव्हा तुम्ही अ, मतदान करायला जाल तेव्हा लिफाफ्यावरती तुमचं मतदान नोंद करा. Thank you.
असं दिसून येतंय. तर विशाल पाटील यांनाच निवडून आणण्यासाठी त्यांनी नागरिकांना आवाहन देखील केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.